कधी कधी माझा नवरा माझ्यावर रागवतो आणि मला सारखी चिडचिड करतो. मला त्यांना एक गोष्ट सांगायची आहे. अहो, कसं सांगू मी तुम्हाला, माझं किती प्रेम आहे तुमच्यावर. हे कपाळ माझं असलं तरी त्यावर सिंदूर तुमच्या नावाचं आहे. हा गळा माझा असला तरी हे मंगळसूत्र तुमच्या नावाचं आहे. हा हात माझा असला तरी हा चुडा तुमच्या नावाचा आहे. हे पाय माझे असले तरी जोडवी तुमच्या नावाची आहे. हे हृदय माझं असलं तरी धडधड तुमच्या नावाची आहे. माझं तन मन धन हे तुमचंच आहे. हे शरीर माझं असलं तरी त्यावर हक्क तुमचाच आहे. आणि कशासाठी चिडचिड करताय तुम्ही माझ्यावर? अहो, मी तुमची बायको आहे. बायको म्हणजे सावली. वेळ आली तर सर्व नातेवाईक साथ सोडून जातील, पण मी कधीच तुमची साथ सोडून जाणार नाही.